नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जून महिन्याचा हप्ता कधी येणार असा वारंवार प्रश्न महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, उदाहरणार्थ या यूट्यूब व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा काही लोकांनी फोनद्वारे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला की सर, जून महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता कधी येणार आहे? महिना संपत आला तरीसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची घोषणा या ठिकाणी केली नाही. सर, तुमच्या व्हिडिओ अतिशय बरोबर असतात, चांगले असतात, खरे असतात. तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्व काही स्पष्टपणे सांगा की नेमका जून महिन्याचा हप्ता वेळेत येणार आहे की लेट येणार आहे, नेमका शासन दरबारी नेमका आमच्या या हप्त्यासंदर्भात काय विचारणा किंवा काय चर्चा सुरू आहे, काय हालचाली आहेत. तर या संपूर्ण बाबतीविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत की जून महिन्याचा जो हप्ता आहे हा कधी येणार आहे. एक लक्षात ठेवा, एप्रिल महिन्याचा हप्ता हा 29 एप्रिल 2025 रोजी राज्याच्या सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. मे महिन्याचा हप्ता हा 6 मे 2025 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित करून तो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा झाला. आता प्रश्न पडलाय की हा जो जून महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता आहे तो कधी येणार आहे? कारण आत्ता समजा 25, 26, 27 तारीख आली, 26, 27 तारखेपर्यंत शासन निर्णय जाहीर व्हायला पाहिजे. कारण मागच्या वेळेस 28 एप्रिल 2025 रोजी शासन निर्णय जाहीर झाला मे महिन्यासाठी आणि त्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी आले? 6 मे 2025 रोजी. मग आता जून महिन्याचा जो हप्ता येणार आहे हा हप्त्यासंदर्भात शासन निर्णय कधी येणार आहे? शासन निर्णय जाहीर होणार का? की एखादा अधिकारी त्याचबरोबर एखादा मंत्री या संदर्भात काही घोषणा करू शकतो का? कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे मॅडम ज्यावेळेस घोषणा करतात त्यानंतर लगेच 1-2 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येतात. मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभासंदर्भात कोणी घोषणा कधी करणार किंवा का घोषणा करत नाही, तर शासन निर्णय जाहीर करणार का? एक लक्षात ठेवा, ऑक्टोबर महिन्यापासून तर आत्तापर्यंत म्हणजे मे महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. परंतु हे पैसे जमा होत असताना डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे जमा होतील हे सरकारला लाभार्थ्यांना वारंवार सांगण्यासाठी शासन निर्णय जाहीर केला गेला. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक महत्त्वाची बाब समजावून सांगतो की एखादी योजना असते आणि त्या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात प्रत्येक महिन्याला शासन निर्णय निघतो असं नाहीये किंवा कंपल्सरी सुद्धा नाहीये किंवा या अगोदर सुद्धा शासन निर्णय निघाला नाही. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात आत्तापर्यंत एक 7-8 महिन्यापासून जे काही डीबीटी ॲक्टिव्ह सुरू झालं त्या दिवसापासून त्या महिन्यापासून प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय जाहीर करतो आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून सांगितलं जातं की डीबीटी ॲक्टिव्ह असेल तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यात येतील, अन्यथा पैसे खात्यात येणार नाही. मग आता 27-28 तारीख येते, या तारखेपर्यंत शासन निर्णय जाहीर व्हायला पाहिजे. एक लक्षात ठेवा, जेवढा शासन निर्णय लेट प्रसारित होईल किंवा पारित केला जाईल, जाहीर केला जाईल, त्यानंतर आणखी 4 ते 5 दिवसामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. कारण मागच्या वेळेस 28 तारखेला शासन निर्णय जाहीर केला, 29, 30, 1, 2, 3, 4, 5, 6 असे 7 ते 8 दिवस लागले लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला. मग आत्ता 27-28 तारीख येते, मग तुम्हाला हा शासन निर्णय जाहीर करणं का गरजेचं वाटत नाही असा निराधारांचा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना जे 1500 रुपये येतात, हे 1500 रुपये त्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरले जातात. विधवा महिलांसाठी असतील तर त्यांच्या कुटुंबासाठी वापरले जातात. जर आजारी किंवा दिव्यांग बांधव असतील तर त्यांच्या आजारासाठी वापरले जातात. एक लक्षात ठेवा, हे जे आजारी लोक असतात ते एखाद्या मेडिकलमधून औषधं घेतात, त्यांचे पैसे थांबवतात, काही दिवसानंतर आम्ही तुम्हाला देणार. किंवा एखादा किराणा दुकान असेल तर त्या किराणा दुकानातलं काही सामान घेतलं तर त्या सामानाचे पैसे हे पुढच्या महिन्यामध्ये आमचा हप्ता येणार, असं काहीतरी त्यांचं नियोजन असतं. परंतु सरकारला मात्र या संदर्भात कोणत्याही प्रकारची जाणीव असताना या ठिकाणी दिसत नाही. कारण मित्रांनो, शासनाच्या सर्व काही योजना असतात, त्या योजनांच्या संदर्भात लाभार्थ्याकडून वारंवार एक प्रश्न विचारला जातो की सर आमच्यासाठी एक तारीख फिक्स करा. राज्य सरकारच्या माध्यमातून 5 तारीख फिक्स केले सर्व योजनांसाठी, पण मात्र संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आत्तापर्यंत 5 तारखेच्या आत कधीच जमा झालेले नाहीत. मी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की माझ्या निराधार बांधवांचे जे पैसे येतात त्या पैशांच्या संदर्भात एक तारीख फिक्स करा. जर तुम्ही त्या तारखेला पैसे दिले तरच त्या पैशांचा काहीतरी विनियोग करता येणार आहे, वापर करता येणार आहे. अन्यथा तुम्ही कधीही पैसे टाकाल, 1 महिना 2 महिना लेट जर पैसे टाकाल तर तुम्हाला हे पैसे तुम्ही हे पैसे देऊन सुद्धा आम्हाला काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे हे पैसे देत असताना विनंतीपूर्वक आम्ही तुम्हाला सांगतोय की एक तारीख फिक्स करा आणि त्या तारखेला हे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा करा. लवकरात लवकर शासन निर्णय जाहीर करा. जर शासन निर्णय जाहीर केला नाही तर तेवढेच पैसे तुम्ही लेट आमच्या खात्यात टाकणार हे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात जो शासन निर्णय पारित केला जातो तो शासन निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा असं या ठिकाणी सर्व निराधार बांधवांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे मागील जे थकबाकी आहेत ती थकबाकी कधी मिळणार या संदर्भात या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय. एक लक्षात ठेवा, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या काही आपण माहिती देतोय त्या माहितीच्या आधारे अनेक लाभार्थ्यांनी त्यांचे पेंडिंग काम पूर्ण केलेले आहेत. जर समजा तुमचं DBT active, OTP verification, KYC किंवा हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, हे जे काही गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टी जर समजा तुमच्या पेंडिंग असतील तर त्या तुम्ही पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. अनेक लाभार्थ्यांनी आपण टाकलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेली माहिती ऐकून त्यांचे जे पेंडिंग काम होतं ते त्यांनी पूर्ण केले आणि येणारा मे महिन्याचा हप्ता सुद्धा त्यांना आलेला आहे. त्या संदर्भात मी अनेक स्क्रीनशॉट सुद्धा तुमचे शेअर केलेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी दिलेले मेसेज सुद्धा वाचून तुम्हाला दाखवलेले आहेत. त्यामुळे चुकीच्या पद्धतीची माहिती कुठल्याही प्रकारचं मी त्या ठिकाणी देत नाहीत. मी व्हिडिओ ही तुम्ही पाहावी म्हणून मी बनवत नाही, लक्षात ठेवा. तुमच्यासाठी उपयुक्त असेल तरच व्हिडिओ बघा, नाहीतर व्हिडिओ नाही बघितली तरी काही हरकत नाही. कारण मित्रांनो, व्ह्यूज मिळावं किंवा पब्लिसिटी मिळावी या उद्देशाने आपण काम करत नाहीत. माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या शेवटपर्यंत ही जी खरी माहिती आहे ती पोहोचावी, त्यांना सुशिक्षित करता यावं, त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी आपण या सगळ्या व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे आत्ता सुद्धा एक विनंती आहे, शासन निर्णय जाहीर होण्याच्या अगोदर बघा मी काय सांगतोय, आत्ता जो 27-28 तारखेला जो शासन निर्णय मागच्या महिन्यात जाहीर झाला होता त्याच पद्धतीने हा सुद्धा शासन निर्णय जर जाहीर झाला तर त्या अगोदर तुमचे सगळं कामं पेंडिंग असतील तर ते पूर्ण करून घ्या. मी या अगोदरची एक व्हिडिओ बनवली होती, त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की तुम्हाला जर 7-7, 8-8 महिने जर पैसे येत नसतील तर तुमची योजना चालू आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला बघणं खूप गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रातील जर समजा काही लाभार्थ्यांना एप्रिल आणि मे महिन्याचा जर हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा जर होतोय, मग तुमच्या खात्यामध्ये का जमा होत नाही, का जमा होत नाही? आता त्या लोकांचे सुद्धा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्याचे पैसे पेंडिंग आहेत, पण त्यांना एप्रिल आणि मेचा हप्ता आलाय. पण मग जर समजा तुम्हाला कोणताच हप्ता येत नसेल तर मग चुकलं कुठं? मी व्हिडिओच्या माध्यमातून हे पण सांगितलंय, जर समजा तुमचे पैसे आता एक पण येत नाही, सरळ नवीन फॉर्म भरा. बघा मी काय सांगतो, डायरेक्ट नवीन फॉर्म भरा. नवीन फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या डॉक्युमेंटची पडताळणी होईल, आधार बेस तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि तुमच्या नावावरती जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेची योजना जर असेल, ॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नाकारलं जाणार. मग नाकारल्या गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी विचारणा करता येणार की सर समजा तुम्ही माझा हा फॉर्म तुम्ही रिजेक्ट करताय, मग या अगोदर मी ज्या योजनेचा लाभ घेत होतो तर ती योजनेचे पैसे मला काय येत नाही, माझं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह मला दाखवा. या ठिकाणी सगळं प्रश्न क्लिअर होणार, लक्षात ठेवा. आणि चिंचोटी पाटील या गावामध्ये जर गावातील लोक एकत्र येऊन जर त्यांचे पैसे हक्काचे 2 तासात मिळू शकतात तर तुम्हाला सुद्धा एकत्र येणं खूप गरजेचं आहे. तो विषय वेगळा आहे, व्हिडिओ खूप मोठी होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचा उद्देश आहे की लवकरच शासन निर्णय जाहीर होणार आहे, त्या शासन निर्णयाची वाट पाहायची आहे. त्या शासन निर्णयाच्या अगोदर तुमचं जे काही पेंडिंग काम आहे ते सर्व तुम्ही करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर येणाऱ्या शासन निर्णयाच्या आधारे तुमच्या खात्यामध्ये पैसे कोणत्या तारखेला येणार याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जी जी माहिती देतोय त्या माहितीच्या संदर्भात तुम्हाला काहीही अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपण एक महाराष्ट्रासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना एक हात मदतीचा हा एक अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होणार आहात आणि तुमच्या या योजनेसंदर्भात जे काही प्रश्न असतील, बघा मी काय सांगतोय, जे काही प्रश्न असतील ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही मला विचारू शकता.
संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात पुढे भविष्यात कोणकोणते अपडेट येणार आहेत, शासनाच्या संदर्भात नवीन गाईडलाईन येणार आहेत का, काही नियम आहेत का, थकीत पैसे तुमचे कधी येणार आहेत, जे जे काही तुमचे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही डायरेक्ट मला विचारू शकता. त्यासाठी मित्रांनो आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आमच्या समूहामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, मी ते माझं एक कुटुंब समजतो, लक्षात ठेवा. आणि त्या कुटुंबातील प्रत्येक नागरिकाला लाडकी बहीण योजनेसारखी खटाखट वन टाईम पैसे येण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही. तुमच्यासाठी मी प्रयत्न करायला तयार आहे, मी मेहनत घ्यायला तयार आहे, तुम्ही सुद्धा प्रयत्न मेहनत करा. बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन सुरू होणार आहे 8 तारखेला, त्या आंदोलनाला सर्वांनी सहकार्य करा. त्या आंदोलनाला सहकार्य का करायचं या संदर्भात अगोदर मी व्हिडिओ बनवलेली आहे. ते जर 6000 रुपये घोषित झाले तर समजा महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण, आनंदाचे दिवस येतील, माझा निराधार बांधव सुखी होणार आहे. पण त्यासाठी तुम्ही, आपण, बच्चूभाऊ कडू किंवा इतर ज्या सामाजिक संघटना आहेत, पक्ष आहेत किंवा संस्था आहेत, या सर्वांनी एकत्र येऊन सरकारला धारेवर धरलं पाहिजे. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणुकीकडे या योजनेसाठी लक्ष घालवण्यासाठी त्यांना भाग पाडलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण बोलत असताना व्हिडिओ कमी म्हणजे व्हिडिओ संपणार नाही एवढं बोलण्यासारखं आहे, परंतु आजचा विषय संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा शासन निर्णय लवकरच येणार आहे. शासन निर्णय आल्यानंतर एक डेट फिक्स होणार आहे आणि त्या डेटनुसार तुम्हाला हे जून महिन्याचे पैसे येणार आहेत. अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मे महिन्याचा हप्ता कधी येणार आहे वगैरे वगैरे नाही, हा जून महिन्याचा हप्ता येणार, लक्षात ठेवा. जून महिन्याचा हप्ता तुम्हाला कोणकोणते हप्ते आलेले आहेत या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही ते सगळं मॅच करू शकता. कारण हा जून महिन्याचा हप्ता आहे. जून महिन्याचा हप्ता कधी येणार या संदर्भात तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची व्हिडिओ असल्या कारणाने, खरी माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ, ही माहिती पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.